राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. गुड न्यूज अशी आहे का आजच्या वे व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला एक व्यायाम करायचा आहे. हो, फक्त आणि फक्त एकच व्यायाम. आणि हा एकच व्यायाम तुम्हाला पूर्णपणे बारीक करणार आहे. तुमचं पोटाचा जो फॅट वाढला आहे, पोट पूर्ण पूर्ण बाहेर आलं आहे, ते कमी करायला हा एक व्यायाम मदत करणार आहे. जी बेंबीपाशी चरबी जमा झालेली आहे सिझरिंगनंतर स्पेशली वुमन्समध्ये, तर ही चरबी कमी करायला हा एकच व्यायाम तुम्हाला मदत करणार आहे. आणि त्याचबरोबर पूर्ण शरीराचं वजन कमी करणारे हा एकच व्यायाम. हो मित्रांनो, व्यायाम एकदम सोपा आहे, जो तुमच्या घरातली घरात, तुमच्या अंथरुणावर, तुमच्या हॉलमध्ये तुम्ही आरामशीर करू आणि तुमचं पोट कमी करणार, चरबी संपवणार असा व्यायाम आहे. आणि हा एकच व्यायाम तुम्हाला करायचा आहे सकाळी उठल्या उठल्या. उठल्या उठल्या केलेला व्यायाम तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार आहे. फक्त थोडंसं डाएटवरती तुम्ही लक्ष द्या. डाएटवरती जर लक्ष दिलं तर बघा हा एकच व्यायाम तुम्हाला बारीक करायला मदत करणार आहे. सकाळी उठल्यानंतर ववा असतो आपला, अजवाईन ज्याला म्हणतो, किंवा आलं, यांना ठेचून किंवा यांना बारीक करून तुम्हाला एका ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि ते फक्त एक कप करायचं आहे सकाळी उकळून, आणि ते पाणी तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या खाली पोट घ्यायचं आहे. त्याने काय होतं, तुमचा जो कोलेस्ट्रॉल आहे ना तो कंट्रोल करायला मदत करतं, तुमची जी चरबी आहे ती घटवायला कमी करतं मित्रांनो. खूप म्हणजे खूप फायदा पण आहे. आणि त्याचबरोबर तुमच्याकडं खाण्याची जी बडीसोप आहे ती जर असेल तर खूपच फायदेशीर आहे. तिला फक्त रात्री पाण्यामध्ये भिजून ठेवा आणि सकाळी उठल्यावर त्याचं पाणी उकळून घ्या, तरी तुमचा कोलेस्ट्रॉल खूप मोठ्या प्रमाणात कंट्रोल करेल हा बडीशेप. सकाळचा जो ब्रेकफास्ट आहे तो एकदम लाईट लाईट घ्यायचा आहे. उपमा, पोहा, ओट्स, याच्यामध्ये व्हेजिटेबल, ग्रीन व्हेजिटेबल म्हणा, बीन्स असो, गाजर असो, टमाटर असो, हे टाकून घेत चला. दुपारच्या खाण्यामध्ये जास्तीत जास्त सॅलडचा वापर करा. चार चहाच्या ऐवजी तुम्ही ग्रीन टीचा वापर करू शकता. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये शक्यतो तुम्ही व्हेजिटेबल जे सूप असतं, सूप बनवून तुमच्या घरची घर घरच्या घरी सूप बनवून हे तुम्ही एक रुटीन ठेवा आणि हा एकच व्यायाम करा. बघा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार आहे, तुमचं वजन कमी करणार आहे, तुमची चरबी कमी करणार आहे. तर हा व्यायाम आहे हा काय, चला बघूया आपण. आता काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा या पद्धतीनं तुम्ही सकाळी अंथरुणावरून उठताना त्याच वेळेस हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. अंथरुणावरून उठले तर काय करायचं, फक्त ज्यावेळेस आपण सरळ उठतो ना तर तुम्हाला पलटी व्हायचं आहे, पालथं व्हायचं आहे आणि काय करायचं, दोन्ही हातांवरती आणि दोन्ही पायांवरती तुम्हाला बॅलन्स घ्यायचा आहे. हा बॅलन्स या पद्धतीने घ्यायचा आहे बघा. आणि बॅलन्स घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, बॅलन्स सरळ तुमच्या दोन्ही खांद्यांच्या सरळ हात खाली आले पाहिजे आणि दोन्ही पाय सरळ करायचे या पद्धतीनं. आणि सरळ हे बघा या पद्धतीनं तुमच्या पूर्ण तोंडावरती तुम्हाला खाली जाऊन झोपायचं आहे आणि लगेच तुम्हाला त्याच पद्धतीनं परत उठायचं आहे. हे बघा आता काय होतं, उठताना तुम्हाला ताण लागतो, जोर पडतो, तो पोटावर येतो. हे बघा परत तुम्हाला पूर्णपणे खाली झोपायचं आहे, पोटावरती पूर्णपणे झोपायचं आहे आणि परत तुम्हाला उठायचं आहे. हे बघा आणि एकदम स्ट्रेट परत. हे बघा ज्यावेळेस उठायला जात आहे ना, ताण पूर्णपणे पोटावर येतोय, बेंबीपाशी पण येतोय, जी चरबी कमी करणार आहे आणि तुमचं वजन पण कमी करणार आहे. मित्रांनो हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे एका टायमाला वीस वीस वेळा, चाळीस वेळा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. हे बघा ताण पूर्णपणे पोटावर येतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. याचे तुम्हाला दहा दहाचे रेपिटेशन घ्यायचे, दहाचा रेपिटेशन घ्यायचा आहे, परत एक मिनटासाठी तुम्हाला होल्ड करायचं आहे, परत दहाचं रेपिटेशन घ्यायचं आहे आणि परत हा व्हिडिओ हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. बघा आणि शक्यतो सकाळी सकाळी खाली पोट ज्यावेळेस तुमचं असतं त्याच वेळेस करायचं आहे, म्हणजे त्यानं तुम्हाला रिझल्ट पण त्याच पद्धतीचा देणार आहे. हे बघा दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. डाएटवरती लक्ष द्यायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. ज्यावेळेस तुमचं पूर्णपणे खाली पोट असतं ना त्यावेळेस हा व्यायाम करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मी जे सांगितलं तुमच्या घरामध्ये जे बी अवेलेबल असेल ते टाकून तुम्हाला एक ग्लास पाणी, गरम पाणी घ्यायचं आहे आणि मग तुमचं दिवसभरचं जे रुटीन आहे ना ते ठेवायचं आहे. त्याने शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. आता याच्यातच परत आपण तिसरा घेऊया. तिसऱ्यांदा जो दहा दहाचा सेट घ्यायचा आहे तुमचा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. नक्की करून बघा, रिझल्ट पण तुम्हाला नक्की भेटणार आहे. व्यायाम पण एकच आहे, जो सकाळी झोपातून उठले फक्त पलटी व्हा आणि हा व्यायाम करून बघा, रिझल्ट नक्की भेटेल. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.